आहे. तर इथे हा जो भाग आहे ना, तिथे जेव्हा आपण बाही त्यावेळी ती कधीतरी इथे इथे येऊनच, तर कधी कधी ती थोडीशी लॉंग होणार.
आपण जॉईन स्टॉप होणार. हा जो बरोबर
मुंडा आहे हा तिरकस मुंडा आपल्याला मोजायचा आहे आणि माप आपल्याला बाही रुंदीमध्ये टाकायचं.
आणि हा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, आज आहे फ्री ऑनलाईन blouse क्लासचा दिवस आहे 50. ठीक आहे, आज बाही संदर्भात आपण छान अशी एक महत्त्वाची ट्रिक्स मी तुम्हाला इथे सांगून देणार आहे. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं फ्रेंड्स की आपण जी बाहीची बाही रुंदी घेत असतो, तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्यावेळी ती bahi cutting करतो आणि कटिंग केल्यानंतर ज्यावेळी आपण ती stitching करत असतो त्यावेळी हा जो मुंडा आहे हे बघा, तर इथे हा जो भाग आहे ना, तिथे जेव्हा आपण जॉईन करतो ना बाही, त्यावेळी ती कधीतरी इथे इथे येऊन स्टॉप होणार, तर कधी कधी ती थोडीशी लॉंग होणार, बरोबर. त्यामुळे ह्यासाठीच एक महत्त्वाची ट्रिक्स मी तुम्हाला इथे सांगून देणार आहे की ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला म्हणजे बाही कटीची बाहीची जी रुंदी आहे त्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येऊ नये ह्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक्स मी इथे तुम्हाला हे जे आपण कटिंग करतो ना ह्याचंच मी तुम्हाला सांगून देणार आहे. आता हे जे आहे हे माप आहे बघा, हे मी तुम्हाला दाखवलंय ना, तर हे मद्रास कटचं कटिंग आहे. हे जे मी तुम्हाला दाखवत आहे हे मद्रास कटिंगचा पेपर आहे, हे पुढील भाग आहे आणि पुढील भागाचाच आपल्याला माप घ्यायचं आहे की हा जो मुंडा आहे हा तिरकस मुंडा आपल्याला मोजायचा आहे आणि हाच मुंडाचं माप आपल्याला बाही रुंदीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे काय होणार की आपली बाही रुंदी जर परफेक्ट आली तर आपली बाही रुंदी परफेक्ट येते, तर ज्यावेळी आपण इथे हे stitching करायला घेणार त्यावेळी आपला अर्धा इंच सुद्धा कमी किंवा जास्त होणार नाही. बऱ्याच वेळा बाहीच्या stitching च्या वेळी ती कमी तरी होते किंवा ती जास्त तरी होते, तर असा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी तुम्हाला आज ही ट्रिक सांगून देणार आहे आणि दाखवणार आहे तुम्हाला इथे की आपण ह्या ट्रिक्सने आपण कोणत्याही मापाची बाही घ्या तुम्ही, पण जो पुढील भाग आपण कट करतो, कटोरी ब्लाऊज असू द्या तुमचा, टक्सचे ब्लाऊज असू द्या, हा मद्रास कट आहे बघा, मद्रास कट असू द्या, कोणताही ब्लाऊज असू द्या, पण तुम्ही जी बाही रुंदी टाकता ती जर हा जो मुंडा आपण मोजणार आहोत तो कुठून कसा घ्यायचं आहे, त्यामध्ये किती इंच प्लस करायचं आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं की ज्यावेळी आपण बाही लावतो किंवा बाही रुंदी जिथे टाकतो तर तिकडे कशी मापं टाकायची ते सुद्धा मी तुम्हाला इथे ह्या व्हिडिओमध्ये सांगून देणार आहे. पण हे जे माप घेणार आहोत मुंड्याचं तर हे कुठे टाकायचं आहे, बाही कशी कट करायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला तिथे लगेच सांगून देणार. तर चला, ही जी कटिंग आहे ही मद्रास कटचा ब्लाऊज आहे हा. तर बघा इथे बघा हा जो आपला आपण हा जो कटिंग केलेला आहे तर इथे मी अर्धा इंच खाली घेऊन, ठीक आहे, अर्धा इंच खाली घेऊन इकडे गळ्याच्या बाजूला मी केलं होतं, कारण की पाठीमागील बाजू जो गळा होता तो राऊंडमध्ये म्हणजे डीप गळा होता, म्हणून आपण गळ्याच्या साईडला अर्धा इंच खाली केलेला आहे आणि पाठीमागून इकडे वरती घेतलेला आहे. तर आता महत्त्वाचं आपण इथे बोलत आहोत की काय ट्रिक आहे. तर बघा हा जो टेप आहे तो असा ठेवायचा आहे, तिरकस टेप ठेवायचा आहे आणि बरोबर हा जो कॉर्नर आहे आपला तिथे लावायचा आहे, बरोबर असं घ्यायचं, ठीक आहे. असा टेप ठेवून जेवढं येत आहे, आता इथे किती येत आहे, 8 इंच येत आहे, बरोबर आहे. बघा 8 इंच इथे करेक्ट येत आहे, ठीक आहे. तिरकस मुंडा ठेवून, सॉरी तिरकस टेप ठेवलेला आहे मुंडावरती आणि आपला जो आपली जी रुंदी आहे पूर्ण रुंदी ती आलेली आहे 8 इंच. तर आता बाही रुंदी आपण 8च इंच घ्यायची का, तर नाही. काय करायचं आपल्याला 1 इंच इथे प्लस करायचं आहे, ठीक आहे. म्हणजेच काय, तर याची बाही रुंदी किती येणार आहे, 9 इंच, ठीक आहे. तसंही ही जी कटिंग आहे ही 36 मापाचीच आहे. मी जो तुम्हाला डायग्राम दिलेला आहे इथून मागे त्यानुसार घेतलं तरी तेवढंच येतंय आणि जरी तुम्ही ह्यानुसार घेतलं तरी तेवढंच येणार आहे. पण ही एक सोपी पद्धत सांगणार आहे की जेणेकरून जरी तुम्हाला डायग्राम बघण्याची गरज नाही, फॉर्म्युला बघत बसण्याची गरज नाही, सरळ असं घ्यायचं, इथे तिरकस टेप ठेवायचा, ते मोजायचं, 8 इंच आहे तर 1 इंच प्लस करायचं, 9 इंच आहे आणि बाही रुंदी जी आहे ती आपण 9 इंच इथे टाकून द्यायची. आता बाही रुंदी कुठे टाकतो आपण, ही जी आहे बघा ही पाठीमागीलच बाही मी आत्ता मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला ही bahi cutting दाखवलेली आहे, तीच तुम्हाला दाखवते. तर इथे बाही उंची घेतो आपण, बरोबर, आणि बाही रुंदी आपण कुठे टाकतो, इकडे टाकतो, बरोबर. टोटल बाही रुंदी आपण इकडे घेतो. हां, तर मग इथे आपण काय करायचंय, बाही रुंदी ही टाकायची आहे. तर ह्या साईडला आपण बाही रुंदी टाकतो आणि ह्या साईडला सुद्धा आपण बाही रुंदी टाकतो. एका साईडला आपण वरच्या बाजूला बंद बाजू जिथे असते तिथे आपण लांबी म्हणजेच उंची प्लस अर्धा इंच 1.5 इंच असं टाकतो. तर ह्या दोन्ही साईडला जिथे आपण दंडघेर घेतो एका साईडला आणि एका साईडला आपण घेतो बाही रुंदी, तर त्या साईडला आपण जी बाजू जे माप टाकणार आहोत ते माप असणार आहे आपलं हे माप.
ठीक आहे, आणि नंतरच आपण bahi cutting ही करणार आहोत. तर एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगून दिलेली की बाही रुंदीमध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने जर तिरका टेप ठेवून, ठीक आहे, तिरका मुंडावरती टेप ठेवून जर तुम्ही अशा प्रकारे बाही रुंदी घेतली तर तुमची जी बाही रुंदी आहे किंवा तुमची जी बाही तयार होणार आहे ती अजिबात चुकणार नाही फ्रेंड्स. ठीक आहे, तर बघा फ्रेंड्स, आपण आत्ता बघितलं की आपण हा तिरका टेप ठेवायचा आहे. ठीक आहे, मुंडा जो आहे तो तिरका टेप ठेवून व्यवस्थित मोजून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं. ही खूप जास्त सोपी पद्धत आहे. जर तुमची बाही चुकत असेल, तुम्हाला बाहीमध्ये बऱ्याच वेळा बाही रुंदी काही समजत नसेल, तुम्हाला बऱ्याच वेळा बघा आता मी तुम्हाला चार्ट पण दिलेले आहेत, इथून मागे आपण चार्ट पण बघितलेले आहेत, पण जर तुम्हाला चार्ट बघून सुद्धा समजत नसेल तर तुम्हाला ही खूप जास्त सोपी पद्धत आहे आणि कुठल्याही प्रकारचं तुमचा मिस होणार नाहीये. तुमची बाही कटिंगमध्ये तुमचं काहीही बाहीही इथे चुकणार नाहीये, कारण की आपण तिथे बरोबर मुंड्याचंच माप घेत आहोत, त्यामुळे बाहीचा जो मुंडा आहे तो इथे परफेक्ट येणार आहे बघा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ की महत्त्वाची ट्रिक्स मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाही संदर्भात तुम्हाला सगळे व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेले आहेत, म्हणजेच अगदी बाही लांबी कुठे टाकायची पासून बाही रुंदी अगदी 4 भाग कसे करायचे, त्यानंतर आपण कॅप हाईटची माहिती घेतलेली आहे, त्यानंतर म्हणजेच कॅप हाईट म्हणजेच वरून टाकणारी मापे बघितले, त्यानंतर आपण बाही रुंदी बघितलेली आहे प्रत्येक छातीनुसार, पुन्हा बाही उंची बघितलेली आहे, बाही उंची सुद्धा हाईटनुसार कशा चेंज होतात ते मी तुम्हाला सगळी मापं अगदी सविस्तर बाहीच्या संदर्भात आपण 5 ते 6 व्हिडिओ घेतलेले आहेत. शॉर्ट बाही मेगा स्लीव्ज आपण बघितली, लॉंग बाही बघितली, आताची ही ट्रिक सुद्धा तुम्हाला सांगून दिली. बाही संदर्भात सगळे व्हिडिओज मी तुम्हाला दिलेले आहेत. तर फ्रेंड्स, आत्ताचा आपला बाहीचा हा शेवटचा व्हिडिओ होता. त्यानंतर पुढचे आपले आता 4 टकचे ब्लाऊज चालू होणार आहेत. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट अशाच इंटरेस्टिंग टॉपिक सोबत. तोपर्यंत नमस्कार.